सांगली, कोल्हापूर आणि कर्नाटक राज्यात मोटारसायकली चोरी करणारे चार जण मिरजेतून जेरबंद, एलसीबीची कारवाई. सांगली, कोल्हापूर जिल्हा आणि कर्नाटक राज्यात मोटारसायकल चोरी करणारे चार जण मिरजेतून जेरबंद करण्यात आले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी सदरची कारवाई केली आहे. सूरज उमेश ओमाशे राहणार बेडग, ओंकार महेश तांदळे राहणार बेडग, योगेश विजय मिरजे राहणार आरग, वैभव प्रकाश रोहन रोमन राहणार आरग या चार जणांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी मिरजेतील ढोर गल्ली येथून अटक केली आहे. या चौघाकडून तब्बल बारा मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक जण विना नंबर प्लेटची गाडी घेऊन ढोर गल्ली येथे विक्री करण्याच्या उद्देशाने येत असल्याची माहिती मिळाली. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचून सूरज उमेश ओमाशे राहणार बेडग याला ताब्यात घेतले. मोटारसायकलीबाबत विचारणा केली असता सदरची मोटारसायकल त्याचा मित्र ओंकार तांदळे यांनी चोरलेली असून ती विक्री करण्यासाठी त्याला दिली, अशा पद्धतीची माहिती पोलिसांना त्याच्या मित्राने सांगितली. दरम्यान पोलिसांनी त्याच मित्र ओंकार तांदळे याला अटक केली. ओंकार तांदळे याने अनेक चोरीच्या घटना उघडकीस आणल्या व चोरीतील मोटारसायकली या उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यान बोलवाड या ठिकाणी ठेवल्या असल्याचे सांगितले. पोलिसांनी तिथे जाऊन सदरच्या मोटारसायकली हस्तगत केल्या. पुढे विजय मिरजे यांच्याकडे चोरीचा मोटारसायकल असल्याची माहिती त्याच्याकडून मिळाली. त्यानंतर त्याला ताब्यात घेतले. त्याने वैभव रोमन याने मोटारसायकली चोरी केल्याचे सांगितले. एल सी बीच्या पोलिसांनी वैभव रोमन यांना ताब्यात घेतले. काही चोरीच्या मोटारसायकल या त्याच्या जुन्या घराजवळ लावल्याचे निष्पन्न झाले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी या सर्व मोटारसायकली हस्तगत केल्या. तर कोल्हापूर, सांगली जिल्हा व कर्नाटकमधील अशी मोटारसायकल चोरीची आठ गुन्हे उघडकीस आणली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर, रुपाली बोबडे, अनिल ऐनापुरे, संकेत मगदूम, इम्रान मुल्ला, अमोल ऐदाये, अतुल माने, मच्छिंद्र बर्डे, उदय साळुंके, संदीप पाटील, अनंत कुडाळकर, बाबासाहेब माने, अमर नरळे, रणजित जाधव यांनी केले आहे.